काल सव्वीस जानेवारी निमित्त मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा कासगाव आणि जिल्हा परिषद शाळा संगमवाडी येथील विद्यार्थ्यांना फ्रेंड सर्कल ग्रुप कासगाव यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे मुलांना शालेय उपयोगी वस्तू आणि तसेच कपिल पाटील फाउंडेशन शाखा कासगावतर्फे विद्यार्थ्यांना टूथब्रश वाटप करण्यात आले. यावेळी संगमवाडी शाळेची काही क्षणचित्रे घेण्यात आली. संगमवाडी शाळा ही खरंच उल्लेखनीय जोगी शाळा आहे. या शाळेमध्ये आदिवासी विद्यार्थी असून देखील असे वाटले नाही की ते विद्यार्थी आदिवासी आहेत. ती शाळा एवढी सुंदर बनवलेली आहे की खरंच त्या शिक्षकांचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच. अशी शाळा जर सर्व ठिकाणी बनवण्यात आली तर विद्यार्थ्यांनाही अशा शाळेमध्ये जावे असे वाटेल. जर त्या शिक्षकांनी शाळा एवढी सुंदर बनवलेली आहे तर तिथले शिक्षण हे नक्कीच खूप सुंदर असेल. येथील शिक्षकांनी हे दाखवून दिले की कुठल्याही शिक्षकाने तन मन धन देऊन शाळेचे काम व्यवस्थित केले तर ती शाळा व्यवस्थित होईल. शिक्षक कसे असावे हे त्यांनी त्यांच्या कार्यातून दाखवून दिले. खरंच सर्व गावामध्ये असे शिक्षक असायला हवेत. त्या कर्तव्यनिष्ठ शिक्षकाचे नाव आहे Sudarshan Patil sir. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.